जिल्ह्यात सध्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागलेत. आपण आहोत माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. महायुतीचे अधिकृत उमेदवार रुपेशजी कानडे आपल्यासोबत आहेत. रुपेशजी, काय सांगाल, गाठीभेटी घ्यायला आपण सुरुवात केली आहे लोकांची, एकंदरीत कसा प्रतिसाद आहे?
गाठीभेटी घेताना आज आमच्याकडे झारा पंचायत समिती आणि माणगाव पंचायत समिती असे दोन पंचायत समिती याचा मिळून माणगाव हा जिल्हा परिषद. प्रत्येक गावामध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी 10-15 वर्ष जे मी राबलो आहे त्या राबलेल्या जे लोकांचे आशीर्वाद आज पाठीशी आहेत आणि लोकांकडून उदंड असा आणि चांगला प्रतिसाद लाभतो आहे. हे माझं पूर्वपुण्याईचं कुठेतरी मला आहे, माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहेत असं मला वाटतं आहे.
आता होणारी जी जिल्हा परिषद निवडणूक आहे, कोणकोणत्या मुद्द्यांवर विकासाच्या लढवली जाणार आहे, काय वाटतं?
विकासाचे मुद्दे हे प्रत्येक निवडणुकीत लढवले जातातच, परंतु आपण थोडंसं वेगळं जाऊन काहीतरी करणार असं ह्या माणगावचं काहीतरी आजपर्यंत ज्यांनी आजपर्यंत निवडणूक लढवली आहेत, जिंकले आहेत, परंतु जे जे गोष्टी करण्यासाठी ते कमी पडले आहेत ते सन्माननीय आमचे खासदार नारायणराव राणेसाहेब, सन्माननीय भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आणि सन्माननीय पालकमंत्री नितेश राणेसाहेब आणि सन्माननीय या ठिकाणचे आमदार निलेशजी राणेसाहेब आणि प्रभाकरजी सावंत साहेब जिल्हा भाजपा अध्यक्ष आणि आमचे नेते आणि सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासाची जो काही एक घोडदौड ह्या मतदारसंघाला पाहिजे आहे आणि विकासापासून बरेच वंचित राहिलेला हा भाग आहे. माणगावसारखा मोठा भाग असूनही बरेच विकास कामं आजही प्रलंबित आहे. ते कशाप्रकारे करता येईल याची मी प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जाऊन स्वतः पाहणी करून त्याचा लेखाजोखा करून तो मी मांडून नंतर त्यावर विकासात्मक चर्चा करून मी विकास करणार आहे.
माणगाव एक आपलं तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. पर्यटनात्मक विकास माणगावचा होणं गरजेचं आहे. माणगावच्या विकासासाठी, पर्यटनात्मक विकासासाठी नेमकी काय ब्ल्यूप्रिंट डोळ्यासमोर आहे?
नक्कीच दत्तगुरू महाराज, टेंबेस्वामी महाराज यांचे पावनभूमीत आपण ही मी निवडणूक लढतो आहे याचा मला खरोखर मनापासून अभिमान वाटतो आहे आणि यक्षिणी मातेचा आशीर्वाद नक्कीच पाठीशी असेल. परंतु ह्या दोघांच्या संगमातून जो एक रस्ता गेलेला आहे तो एका धबधब्याकडे गेलेला आहे आणि तो धबधबा विकसित जर झाला तर आंबोलीचे पर्यटक जे आपले इथले पर्यटक जे आंबोलीच्या दिशेने जात आहेत त्यांना कुठेतरी याच ठिकाणी वळवण्याचं काम हे करण्याचं एक माझं ब्लू प्रिंट पण इथे राहिलेलं आहे. अधिक या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांनी 5 करोड रुपयाचं एक महिला भवन, ज्यामध्ये महिलांना रोजगार शिकण्यासाठी तिथे प्रशिक्षण केंद्र बनणार आहे आणि त्याचप्रमाणे 1 करोडचा जो बिल्डिंग बनणार आहे त्यामध्ये बनलेल्या प्रशिक्षणातून जे काही महिला तयार करणार आहेत ते विक्रीसाठी जे आपण साधन करणार आहोत त्या साधनासाठी ती जागा बनवण्यासाठी आणि त्याचे ब्लू प्रिंट चांगल्या प्रकारे मांडण्याचं कामही मी करणार आहे.
बरं, आपल्या विरोधात जे उमेदवार आलेत ते देखील तेवढेच तुल्यबळ उमेदवार आहेत, आव्हान वाटतंय का?
कधीही मी कुठच्याही उमेदवाराला कमी लेखत नाही.
परंतु मी राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे 100% विजय हा महायुतीचा असणार आहे हे मी आपल्याला अधोरेखित करतो.
बरं, मतदारसंघाचे नेमके काय प्रश्न आहेत आणि ते सोडवण्यासाठी कसा प्रयत्न असणार आहे?
मतदारसंघाचे प्रयत्न जाणून घेण्यासाठीच मी आज पूर्णपणे मतदारसंघाचा दौरा काढलेला आहे. प्रत्येक गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, प्रत्येक गावातील जे बचत गटातील महिला आहेत किंवा प्रत्येक गावातील ज्या ज्या समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी माझे भाजपचे कार्यकर्ते असो, माझे महायुतीतील आमचे मी ज्या पक्षातून उमेदवार म्हणून आहे ते शिंदे गटातील शिवसेनेतील कार्यकर्ते असो, यांच्यासोबत राहून पूर्ण मतदारसंघाचा आढावा घेऊन मी काम करत आहे.
बरं, आपण देखील बरीच वर्ष राजकारणामध्ये आहात. आमदार निलेशजी राणे असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, रवींद्रजी चव्हाण असतील किंवा खासदार नारायणराव राणे साहेब असतील, सगळ्यांशी आपले एकदम सलोख्याचे संबंध आहेत. मतदारसंघाच्या विकासासाठी नेमका कसा फायदा होणार आहे या गोष्टीचा?
नक्कीच आता तुम्ही ज्यांच्या माझ्या सन्माननीय व्यक्तींची नावं घेतलात त्यांच्यामार्फत मी या आपल्या बाईटद्वारे मी सांगू इच्छितो की आपल्या या माणगावमधूनच जो रस्ता जातो आहे तो घाटातला जातो आहे, तो आंजिवडे घाटाला आणि शक्तिपीठ महामार्ग हा त्या महामार्गामधील तो घाट घेतलेला आहे आणि लवकरच या माणगावच्या डेव्हलपमेंटला सुरुवातच आपण या शक्तिपीठ या नावाने करतो आणि यातून बऱ्यापैकी विकास या इथल्या स्थानिक लोकांचा होणार आहे आणि त्यासाठीही मी पाठपुरावा करणार आहे.
बरं रुपेशजी, अगदी शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी मतदारांना नेमकं काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच विनंती करतो आहे की आज या ठिकाणचे आमदार हे माझे शिवसेना पक्षाचे आहेत, त्याचप्रमाणे पालकमंत्री आमचे आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणची पूर्ण जिल्ह्याची सत्ता आमच्याजवळ आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राची सत्ता आहे, त्याचप्रमाणे केंद्राची सत्ता आहे आणि नुकतेच निवडणूक ज्या झालेल्या आहेत महानगरपालिकासारखे तेथेही विजय भरघोस या महायुतीचा मिळालेला आहे. या जनतेने या सगळ्यांवर लक्ष ठेवून जर माझी रुपेश कानडे जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून धनुष्यबाण या चिन्हावर आहे, त्याचबरोबर माझा सहकारी कौशल जोशी हाही धनुष्यबाण या चिन्हावर आहे आणि तसंच झाराप पंचायत समितीचे माझे महायुतीतील उमेदवार भाजपच्या कमळ या चिन्हावर सीताराम तेली आहेत, यांना भरघोस मताने निवडून द्यावा आणि त्या निवडून दिलेल्या मताचं किंमत, मतरूपी आशीर्वादाची किंमत आम्ही विकासात्मक करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू, हा या ठिकाणी मी शब्द देतो आहे.
धन्यवाद रुपेशजी, आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी.
धन्यवाद.
तर हे होते महायुतीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार रुपेशजी कानडे. महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते त्यांनी मतदारांना केलं आहे. योगिता कानडेसह चिन्मय घोगळे, माणगाव, Sindhudarpan.